महापालिकेकडून आजही नागरिकांना मूलभूत सुविधा मिळताना दिसून येत नाहीत, पण महापालिकेकडून शंभर टक्के कर नागरिकांच्यावरती लादलेला दिसत आहे. पूर्वी अनेक ठिकाणी कचऱ्यासाठी कंटेनर ठेवण्यात आलेले होते, त्यामध्ये नागरिक कचरा टाकत होते. कित्येकदा रोज तो कंटेनर मोकळा होत होता, तर कित्येक ठिकाणी दोन तीन दिवसातून हा कंटेनर रिकामा केला जात होता. पण सध्याला कंटेनर काढून नेलेले असल्यामुळे तेथील कचरा हा सर्रास रस्त्यावरती फेकला जात असल्याचे सर्वत्र दिसत आहे. कंटेनरमुक्त प्रभागाची संकल्पना पुढे सध्या आणलेली आहे, पण ही संकल्पना चांगली, मात्र त्याची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसत नाही. घंटागाडी अनेक ठिकाणी दिवसातून एकदा येते, तर कित्येकदा एक दिवस आड येताना दिसते, तर कित्येक ठिकाणी धूमकेतूप्रमाणे ही कंटेनर गाडी फिरताना दिसत आहे. अशा वेळी नागरिकांनी त्यांच्या घरातील कचरा टाकायचा कुठे? कंटेनर असेल तर तो कचरा कंटेनरमध्ये फेकला जात होता, पण सध्या कंटेनरच उपलब्ध नसल्यामुळे हा कचरा रस्त्यावरती फेकला जात आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधीचे वातावरण पसरलेले दिसून आहे. त्यातच भटक्या जनावरांच्यामुळे सर्वत्र कचरा अस्ताव्यस्त पसरलेला दिसून येत आहे. एकीकडे स्वच्छ सांगली आपण म्हणत असताना दुसरीकडे स्वच्छ सांगलीचा बोजवाराच उडलेला दिसून येत आहे.